भव्य नागरी सत्कार समारंभाच्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार बंधू आणि आमच्या राष्ट्रवादी पार्टीच्या तालुका अध्यक्ष देशमुख साहेब, कार्याध्यक्ष पक्षाचे कार्याध्यक्ष ठाकरे, तुमच्या पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष स्वामी, पत्रकार संघाचे दुसरे दोन आहेत ना अध्यक्ष, दुसरं कोण आहे अध्यक्ष? क्षेत्रफळे साहेब, क्षेत्रफळे साहेब दोनच आहेत का तिसरा आहे? अजय भालेराव. सर्व पत्रकार उपस्थित बंधूंनो, आपल्या या ठिकाणी अहमदपूर तालुक्याच्या वतीनं भव्य नागरी सत्कार समारंभ व विविध विकास कामाचे भूमिपूजन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी बांधकाम सार्वजनिक मंत्री व आपले पालकमंत्री वीरेंद्रराजे भोसले या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि सत्कार मूर्ती म्हणून तुमच्या आमचे सर्वांचे नेते नामदार सहकार नामदार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब यांचा देखना दृष्ट लागेल असा व देखना सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. आणि यासोबतच जिल्ह्यातले जेवढे आमदार आहेत त्या सर्वच आमदारांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर शेजारचे आमदार म्हणून गंगाखेडचे आमदार गुट्टे साहेब व बाजूचे माजी खासदार आता सध्या आमदार असलेले प्रतापराव पाटील यांना या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की 27 तारखेला सकाळी काही लोकार्पण सोहळे आहेत बाबासाहेब पाटलाच्या ह्याच्या, काही दूरदर्शनवर लोकार्पण करणार आहेत, उद्घाटन करणार आहेत त्याचं. आणि रात्री 5:30 ते 6च्या दरम्यान महात्मा गांधी महाविद्यालयाच्या भव्य मैदानावर सत्कार समारंभ होणार आहे. तर या सत्कार समारंभाची आता जवळजवळ तयारी झालेली आहे. तयारी अशी आहे की त्या ठिकाणी 7,000 खुर्च्याची व्यवस्था बसण्याची करण्यात आलेली आहे, महिलाला बसण्याची व्यवस्था इकडे करण्यात आलेली आहे, पत्रकाराला बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि त्या ठिकाणी स्टेजवर फक्त सत्कार मूर्ती राहतील आणि पक्षाचे जिल्हा अध्यक्ष जे आहेत हा नागरी सत्कार आहे, परंतु मित्रपक्षाचा नागरी सत्कार आहे. तुम्ही प्रश्न विचारताल नंतर. मित्रपक्ष जे आमचे आहेत त्यांच्या वतीनं नागरी सत्कार आहे. नागरी सत्कार म्हणल्यानंतर मग सर्वच असते. हां, परंतु ते जरा आम्ही आता मित्रपक्षाचा नागरी सत्कार असा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी सर्व पार्टीचे जिल्हाध्यक्ष उपस्थित राहणार आहेत, म्हणजे सगळ्याचे प्रतिनिधी आहेत. स्टेजवर कुणालाही आम्ही स्वतः कुणी बसणार नाही. काही काम असेल, साहेबाला बोलायचं असेल, द्यायचं असेल तर जाणार आहोत, कारण एक शिस्त पाळायची तिथं. म्हणजे अशा उगा गर्दी करणार नाही आम्ही तिथं. आणि ही सगळी साहेबांना केलेले आजपर्यंतचे कामं आणि जेवढ्या आपल्या तालुक्यातल्या मतदारसंघानं गेल्या 5 वर्षामध्ये आमदार साहेबांना जे कामं केलेले आहेत विकासाचे, त्याचा मोबदला म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये दुसऱ्या वेळेस लोकांचा समज असा होता की रिपीट आमदार होत नाही, परंतु लोकांना हे 2-3 रेकॉर्ड तोडलेत. रिपीट आमदारचं एक रेकॉर्ड तोडलं गेलं आणि गेल्या वेळेस 29-30 हजार होते तर 31,700-800 मतानं पुन्हा लोकांना निवडून दिले. हे 2 रेकॉर्ड तोडले. आणि आम्ही पुन्हा राष्ट्रवादीच्या वतीनं आमचे सर्वोच्च नेते, अखिल भारतीय अध्यक्ष व महाराष्ट्राचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजितदादा यांना भेटण्यासाठी शिष्टमंडळ गेलं आणि 2 वेळेस साहेब निवडून आलेले आहेत. ही तिसरी वेळ आहे. तर आम्हाला ह्या मंत्रिमंडळामध्ये आमच्या आमदाराला सामील करून घ्या असं आमचं शिष्टमंडळ भेटल्यानंतर दादानं समाधानकारक उत्तर दिले आणि ते सगळं हे झाले, व्हायरल झाले. तुम्ही बघितलो, मी स्वतः बोललो होतो, माझ्यावर शिवाजीराव ते सगळेच होते. परंतु आंधळा मागता एक डोळा, पण दादानं 2 डोळे दिले. आपण मागतो ना देवाला एक डोळा, पण देवानं 2 डोळे दिल्यासारखं दादाला आम्ही म्हणलं मंत्री करा, पण दादानं कॅबिनेट मंत्री आणि सहकार मंत्री, जी की महाराष्ट्राचा कणा आहे सहकार, हे मंत्रीपद दिल्यामुळं दादानं जसं मतदारानं बाबासाहेब पाटलाचा सन्मान केला तसं दादानं आपल्या या मतदारसंघाचा फार मोठ्या प्रमाणामध्ये सन्मान केला. सहकार मंत्रीपद जे नंबर 2चं पद आहे आणि त्याचबरोबर कॅबिनेट मंत्री दिलं, जी की आपल्याला अपेक्षाही नव्हती, पण कॅबिनेट मंत्री आणि सहकार मंत्री पद दिलं. त्याच्याबद्दल जनतेच्या वतीनं आणि पक्षाच्या वतीनं, मित्रपक्षाच्या वतीनं 27 तारखेला देखणा सत्कार या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्याचं कारण हे आहे आणि त्या ठिकाणी ऋण व्यक्त करायचे आहेत आम्हाला प्रदेश कार्यालयाचे, अखिल भारतीय कार्यालयाचे, अशा पद्धतीनं असा वेगवेगळा कार्यक्रम होणार आहे. आणि नुसते पालकमंत्री नाहीत आपले, शिवेंद्रराजे भोसले हे अतिशय ॲक्टिव्ह, त्यांच्याकडे बांधकाम सार्वजनिक खातं आहे. म्हणजे आपल्या या ठिकाणी आता रेस्ट हाऊस आहे, मागणी न करता दोन मजली रेस्ट हाऊस होणार आहे त्या ठिकाणी. आता रंगरंगोटी चालू आहे. काही रोड्स आपण मागणी करायची त्या ठिकाणी, महत्त्वाचे जे रोड्स आहेत हे त्या ठिकाणी आपल्याला मागणी करायची. रिंग रूट जे आता अंबाजोगाईची फार गर्दी झाली आहे इकडे, नांदेडहून रिंग रूट आहे असा लातूरला जाण्यासाठी, परंतु अंबाजोगाईच्या मुखेडून इकडून उदगीरून अंबाजोगाईला जाणाऱ्या गाड्या सगळ्या हे बसवेश्वर चौक, शिवाजी चौक, ते आपला ह्याचा चौक, तहसील पसला तिथला चौक, अशा पद्धतीनं गर्दी होऊ लागल्या. तर आम्ही इकडून तळेगावहून इकडे जाणारा रोड हे रिंग रोडची मागणी करायची, पक्षाच्या वतीनं मागणी करणार आहोत. नामदार बाबासाहेब पाटलाकडे मागणी करायची आणि शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे मागणी करायची आणि ते निश्चितपणे आम्हाला देतील असा, कारण महत्त्वाची मागणी असल्यामुळे देतील, त्याचा काही प्रश्नच नाही. अशा पद्धतीनं आणखी काही मागण्या आमच्या असतील, काही लोकातून मागण्या आल्या उद्यापर्यंत हे, तर आम्ही ते सगळ्या त्यांना मागण्या करणार आहोत आणि हे मागण्या सगळ्या मंजूर करून घ्यायचा 100% आम्ही प्रयत्न करणार आहोत. म्हणून हा कार्यक्रम लोकांपर्यंत जावा म्हणून मोठ्या प्रमाणावर आम्ही अनाऊन्सिंग केलेले आहे. 10,000 पॉम्पलेट काढलेत, 2-3 गाड्या अनाऊन्सिंगच्या प्रत्येक बाजारामध्ये इकडे तिकडे सध्या अनाऊन्सिंग लोकांपर्यंत जाण्यासाठी सध्या योजना लागू केलेली आहे. ती महत्त्वाची योजना पत्रकाराला बोलून लोकांपर्यंत हा कार्यक्रम जावा म्हणून तुम्हाला या ठिकाणी पत्रकाराला या ठिकाणी विनंती करून पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि आमचा हा जो कार्यक्रम आहे तर तुझं पत्रकाराला विनंती आहे की हा कार्यक्रम लोकांपर्यंत आपण घेऊन जावा, हे विनंती करण्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीनं कार्यक्रम यशस्वी व्हावा आणि त्याच्यामध्ये जनतेचा सहभाग आहे. दुसरी एक महत्त्वाची योजना अशी केली आम्ही की प्रत्येक असोसिएशन हे तर प्रत्येक दुकानावर प्रत्येक नागरिक खेड्यापाड्याला पत्रक जाऊन त्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर लोक येणार आहेत. परंतु जे असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, समजा किराणा असोसिएशन अध्यक्ष आहे, त्याला स्वतः आम्ही निमंत्रित केले आणि तुमच्या वतीनं तिथं सत्कार करा असं सांगितले. किराणा, general stores, medical, doctor association, वकील बारचा अध्यक्ष, शिक्षक अध्यक्ष, जे संघ अध्यक्ष सेक्रेटरी जे असतील त्यांनाही पत्र दिले. अशा सगळ्याला बोलवून घेऊन त्या ठिकाणी सर्वाच्या वतीनं नागरिकाचा, त्या नागरिकाच्या वतीनं, सगळ्या असोसिएशनच्या वतीनं आणि मतदार राजाच्या वतीनं त्या ठिकाणी नागरिक सत्कार होणार आहे. अशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. आणखी काय काय सूचना काय असतील तर आम्ही तेही करू. एवढं बोलून अधिक काही न बोलता तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याच्याबद्दल सगळ्याला आभार मानतो. आणि आम्हाला जाहिराती द्यायच्या आहेत तर उद्या सकाळी आशिष तोगरे, शिवाजीराव देशमुख तुम्हाला इथं बोलून घेऊन जाहिराती देतील आणि प्रत्येक पत्रकार जसा असेल तसं जाहिरात दिली जाईल. पत्रकाराचा खप आहे, जसं जसं असेल त्या.
आमच्या पत्रकार संघाच्या वतीने पण सत्कार ठेवा ना साहेबांचा.
हो हो, तेच सांग.
ठीक आहे, आता ते पत्रकार संघाच्या वतीनं सुद्धा
ते एवढं तुम्ही करायला, मग आमचा बॅनर पण लावतो आम्ही, तुम्हाला काय अडचण नाही.
लावा ना, लावा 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 ना,
सर लिहून घ्या.
पत्रकार संघाचं तुम्ही एवढा खर्च करायला, आम्हाला तेवढा तर खर्च करू दे.
लिहून घ्या. पत्रकार संघाच्या वतीनं सुद्धा त्या ठिकाणी
आणि असं म्हणून नाही पत्रकार फक्त जाहिरात
नाही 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 सत्कार संघ त्यांनाही केला जाईल.
तुम्हाला असं वाटू नये.
बरं झालं ना, आम्ही ते पत्रकार संघ पत्रकार राहतातच म्हणून आम्ही ते विसरलो होतो, तुम्ही आठवण करून दिलं, बरं झालं.
विसरला नाही, एक ठेवा आमचं स्पेशल, नाहीतर उगा शेवटी जावा लास्टला हार घाला म्हणलं तर घालत नाही बघा.
ठीक आहे ठीक आहे, ते ठेवलं जाईल. हा
नाही नाही नाही,
नाव यादीमध्ये नाव टाका.
हा हा
आम्ही पत्रकार संघाच्या वतीनं साहेबांचं राजेचं आम्ही स्वागत करतो पहिला वेळ आहे, कारण अहमदपूरमध्ये खूप चांगलं बाब आहे की साहेबांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालेलं आहे आणि हा नागरी सत्कार आहे.
हा हा हा
नागरी म्हणजे सगळ्याचाच सत्कार आहे, म्हणजे सगळे इन्व्हॉल्व आहेत. मग आमचं पण बॅनर आम्ही पण लावतो आमच्याकडून, पत्रकार संघाचं साहेबांचं स्वागताचं बॅनर लावतो.
हा हा.
दुसरं काही काम असेल तर पत्रकाराला सांगा, ते पण तुमच्या नागरिक सत्कारात सगळा सहभाग राहील आमचा.
पत्रकाराबरोबर हे चॅनलचे सुद्धा चॅनलवाल्याला विनंती आहे, आवाज बहुजनाचा, महाराष्ट्र टुडे, पुन्हा आणखी कोण कोण आहेत समजा बरेच असतील इथं आलेले दिसला येत आता, हे सगळ्यांना तुम्ही सुद्धा उपस्थित राहावं, चॅनलवाले सुद्धा, आणि चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत हा देखना कार्यक्रम घेऊन जावा एवढी या ठिकाणी विनंती करून आधी काही न बोलता चहा पाण्यानंतर कार्यक्रम संपेल.
तर माझं एक म्हणणं आहे तात्या, तुम्ही कागद असा तर लिहून घ्या.
हा हा द्या, लिहून घ्या,
महाराष्ट्राच्या पशु विभाग विद्यापीठाची 184 हेक्टर जागा ही शिल्लक आहे, तिथं काहीच नाही.
द्या चहा द्या. कुठे इथं आहे
हा, इथं पशु संवर्धन विभाग पशुवैद्यक विद्यापीठ नागपूर ची 184 हेक्टर जागा आहे. ह्याच्या बाबतीत दिनकर मध्येवाडने पण मागे लावला होता बातमी, मी पण लावलो होतो बातमी, पण त्याचा काही झाला नाही उपयोग. तर आता साहेबाकडे पद आहे, तर तिथं काही आणता आलं आपल्याला युनिट चांगलं डेअरीच्या संदर्भातलं तर ते आणावं अशी माझी विनंती आहे.
डेअरी शासकीय शासकीय.
डेअरीच्या संदर्भात त्या ह्याच्यात शासकीय ह्याच्यात
तर मराठवाडा म्हशी पैदासाठी आपण हे दिलं होतं, फंड आला होता पहिले, ते नंतर कट झाला, तिकडे गेला उदगीरला.
महाराष्ट्र पशुवैद्यक विद्यापीठ नागपूर जी 184 हेक्टर जागा शिल्लक आहे, तर त्या जागा आता सध्या ती पडीक आहे, काहीच उपयोग नाही, हायवेच्या टच आहे, हायवेच्या कडाला,
आणि दुसरी एक घ्या
हा
भाज्या, आणखीन एक मागणी नोंद घ्या.
पण त्याच्यात काहीतरी तुम्ही केलं तर होईल.
अहमदपूर ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाच्या दर्जासाठी फाईल तिथे पेंडिंग आहे, वरती फाईल गेलेली आहे, फक्त मंजुरी नाही मिळाली.
उपजिल्ह्याचा दर्जा.
15 दिवसापूर्वी सांग, 15 झाल्यानंतर
अहमदपूर ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा
हे का? हा हा हे होणार आहे, हे होणार आहे 10-15 दिवसात होणार.
उपजिल्हा रुग्णालयाची फाईल झालेली आहे.
हा
फाईल जाऊन
15 ते साहेबांच्या वतीने त्या ठिकाणी GR पण निघेल.
पत्रकार परिषद चालू आहे.
3 वर्षापूर्वी त्याची पूर्ण झालेली.
झाले साहेब, साहेब त्याचा पाठपुरावा करत आहेत.
ती तिथं थांबवून
एक महिन्याभराच्या आत तुम्हाला त्याची खुशखबरी मिळेल.
आणि दुसरी एक आणखी अहमदपूर
आणि
हॅलो
MIDCच्या परिसरामध्ये एखादा छोटासा साहेबांच्या माध्यमातून सहकार उद्योग अथवा लघु उद्योग,
हॅलो, हा
हा
तर त्याच्यासाठी एक त्या ठिकाणी नागरिक समितीच्या वतीनं ती मागणी ठेवा.
घेऊ त्या मागण्या घेऊ आपण, जे योग्य आहे शासनाकडे.
घ्या ना पाठवा साहेब, ते लिहून घ्या ना.
मागण्या घ्या ना तुम्ही.
काय करायचं MIDCच्या जागेवर काय करायचं?
हा
हा मागण्या
बरोबर आहे, सहकाराची मागणी चांगली आहे सर. सर ते लिहून घ्या सर.
लघु उद्योग
सहकार
सरच्या अखत्यारीत आहे.
सहकारच्या माध्यमातून.
विभागामार्फत लघु उद्योग.
शासन सहकार्य तो स्वतः करत नाही, तुम्हाला सहकार्य करतो.
सगळ्याला द्या ना. झालं की आता, आता बंद करा. झालं ना, हे कशाला घेता हो? चॅनल बंद करा. आणि आता एक सूचना आहे का, एक सूचना इकडे बघा पत्रकार मित्रांनो, एक आहे का महत्वाचं की हा सत्कार राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याकडूनच देणगी घेऊन सत्कार चालू आहे. ह्याच्यामध्ये कुणी अधिकाऱ्याचा रुपया नाही आणि बाहेरच्या म्हणजे भाजपला सुद्धा आम्ही मागणार नाही मित्रपक्ष असला तर. हे एक महत्वाचं आहे. जे काही इथं चालू आहे आता हे आमच्या आमच्या ह्याच्यात आहे. साहेबाला तर सत्कार त्यांचा असल्यामुळे मागायचा प्रश्नच येत नाही. पण असं वाटायची शक्यता की हे सगळे अहमदपूर धुळा तर.